AKASHVANI MUMBAI केंद्र दासनवमी निमित्त विशेष रूपक प्रसारित करत आहोत. उत्कट भव्य तेची घ्यावे. लेखन आणि निवेदन डॉक्टर अपर्णा बेडेकर. सादरकर्त्या नेहा खरे. ऐकूया रूपक उत्कट भव्य तेची घ्यावे.
समर्थांच्या संपूर्ण जीवनाला एक वैश्विक परिमाण लाभलं होतं. आई चिंता करतो विश्वाची असं म्हणून वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांनी घराचा उंबरठा ओलांडला आणि नारायण असे विश्वी या मनोबलावर ते विश्वमय झाले. जर मी विश्वाच्या चिंतेकरता, ती निवारण्याकरता सर्वस्वाचा त्याग केला असेल तर आता माझी चिंता या विश्वानेच करावी असा एक रोखठोक विचार त्यांच्या मनात त्यावेळी येऊन गेला असेल असं त्यांच्या स्वभावधर्मानुसार वाटत राहतं. ऊन, वारा, पाऊस अशा कोणत्याही ऋतूची विशेष पर्वा न बाळगता त्यांचा निर्वाह सुरू झाला. सूर्योपासना आणि रामोपासना या परंपरेने प्राप्त झालेल्या शिदोरीवर 12 वर्षाच्या अनुष्ठानाला सुरुवात झाली. शास्त्रग्रंथांचं, उपनिषदांचं स्वयं अध्ययन, लेखन, मनन, चिंतन होऊ लागलं. मनोनिग्रह होऊ लागला. बलोपासनेमुळे शरीर संपदा मिळवली. विश्वरूपी नारायणावर जर आयुष्याचा सगळा भार सोपवला तर तो सर्व प्रकारे आपली चिंता वाहतो यावर या उपासनेच्या काळात समर्थांचा जणू दृढ विश्वास बसला असावा, कारण याच नारायणाच्या विश्वासावर त्यांनी भारत भ्रमणासाठी पुढचं पाऊल उचललं. विश्वचिंता अशी एकदेशी राहून कधीच होत नसते. त्यासाठी नित्य नूतन हिंडणं, समाजाच्या परिस्थितीचा आदमास घेत राहणं, लोकपरीक्षण करणं आवश्यक असतं. या 12 वर्षात समर्थ नुसते हिंडले नाहीत तर आत्मानुभूती घेत हिंडले. हीच आत्मानुभूती त्यांच्या कवितेत पदोपदी दिसत राहते. समर्थ कवितेतली ही वैशिष्ट्य आपल्याला वेळोवेळी दिसत राहतात. पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण असं म्हणणारे समर्थ राजकारणाला चतुसूत्रीत दुसरं स्थान देतात, तर दुसरीकडे करुणाष्टकात अत्यंत भावपूर्ण कविता लिहितात. जितका एकांत त्यांना प्रिय होता तितकेच ते लोकाभिमुख होते. एखाद्या निसर्गरम्य गुहेत लिहिलेली कविता आणि लोकात मिसळून लोकभाषेत लिहिलेलं लोकसाहित्य ही या परस्पर विरोधी छटांची सुंदर उदाहरणं आहेत. ऐहिकाकडे अनासक्त उदास योगी म्हणून पाहण्याची त्यांची दृष्टी आणि दुसरीकडे नेटक्या सुंदर प्रपंचाचा त्यांनी केलेला पुरस्कार ही अशीच व्यक्तिमत्वाची भिन्न रूपं आहेत. वेदवाङ्मय, उपनिषद यांचा प्रभाव समर्थांच्या साहित्यावर आहेच आणि संपूर्ण वैदिक परंपरेचा पुरस्कारही त्यांनी केलाय. परंतु दुसरीकडे भविष्याकडे पाहण्याची स्वागतशील दृष्टी समर्थांकडे आहे. परंपरा जोपासताना कर्मठपणा नाहीये, तर अत्यंत कलाप्रिय अशी प्रयोगशीलता आहे. थाटामाटाने केलेल्या मानसपूजेत सर्वोत्तमाचा आग्रह आहे.
कल्पना दारिद्र्याचा उपहास करत उत्कट भव्य तेची घ्यावे, मिळमिळीत अवघेची टाकावे असं त्यांच्या कवितेतलं सांगणं आहे. समर्थांनी सांगितलेलं भिक्षाटन, समर्थांनी सांगितलेली मठपरंपरा आणि समर्थ साहित्याचा अभ्यास याविषयी सदा जागृत असणारे समर्थ भक्त मोहनबुवा रामदासी म्हणतात,
राष्ट्रगुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज. समर्थांनी 1100 मठ स्थापन केले, पण कुठल्याही मठामध्ये समर्थ राहिले नाहीत. रामनवमीचा उत्सव सगळीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सुरू केला, पण माझ्या समर्थांचं वर्णन असं केलं जातं की दास डोंगरी राहतो, यात्रा देवाची पाहतो. समर्थ चाफळला 35 वर्ष त्या रामगळीमध्ये राहिले आणि रामरायांचा उत्सव हा रामघळीतून समर्थांनी पाहिला. त्याच श्री समर्थांच्या चरणी आज दासनवमीच्या दिवशी त्यांच्या चरणी आपण नतमस्तक होऊया. आणि समर्थच असं म्हणाले होते की माझी काया आणि वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, परी मी आहे जगज्जीवनी निरंतर, आत्मा राम दासबोध माझे स्वरूप स्वतः सिद्ध, असता न करावा खेद भक्तजनी. समर्थ देहरूपानं जरी गेलेले असले तरी सुद्धा आज दासबोध, मनोबोध आणि आत्मारामाच्या रूपानं माझे समर्थ आजही दर्शन देतात, आजही मार्गदर्शन करतात. आणि श्रीराम जयराम जय जयराम या महामंत्राचा उच्चार करून समर्थांनी आजच्या दासनवमीच्या दिवशी आपला देह सज्जनगडावरती श्री रामरायांच्या चरणी समर्पित केला. तोच आजचा हा पुण्य पावन दिवस आहे.
समर्थांचे दोनही ग्रंथ दासबोध आणि आत्माराम हे गुरुशिष्य संवादरूपी ग्रंथ आहेत. शिष्यांनी विचारलेले विविध प्रश्न आणि गुरूंनी या शिष्यांचं समाधान करून त्यांच्या प्रश्नांना दिलेली उत्तरं असा गुरुशिष्य संवाद असलेली मांडणी दासबोधात आणि आत्मारामात आहे. स्फुटातला संवाद मात्र मुक्त संवाद आहे. इथे समर्थांनी आपल्याला कुणी शिष्य प्रश्न विचारेल मग आपण त्याचं समाधान करू अशी भूमिकाच घेतलेली नाही. शिष्यांना बांधकामाचं शास्त्र अवगत असावं म्हणून समर्थ कारखाने प्रकरण सांगतात. शिष्यांना विटा भाजायचं शास्त्र शिकवतात. मजूर गवंडी कसे हाती धरावेत, त्यांच्याशी कसं वागावं याचं शिक्षण देतात. शिष्यांकरवी मंदिर बांधून घेतात. मठ स्वयंपूर्ण असावा म्हणून बाग प्रकरणात वनस्पतीशास्त्राची माहिती देतात. लोकसाहित्य पाहिलं तर बहुरूपीसारख्या लोकभूमिकातून समर्थ ब्रह्मज्ञान सांगतात. समर्थांचा हा बहुरूपी खरं सांगायचं तर लोकात थेट जाऊन मिसळला. हाती डफ घेऊन डफगाणी गाणाऱ्या शाहिराने उत्स्फूर्तपणे गायन आणि वादन जणू सुरू केलं. लवथवेश्वर या शंकराच्या मंदिरात समर्थांनी शंकराचं रूप पाहून लवथवती विक्राळा ही आरती रचली, तर कधी मनातील भावव्याकुळ अवस्था प्रभू श्रीरामाला सांगताना करुणाष्टक स्फुरली. थोडक्यात स्फुट कविता म्हणजे त्यांचा एक सहजाविष्कार होता, समर्थांनी केलेला एक मुक्त संवाद होता.
मंडळी, गुरुशिष्य संवादातील गुरुचे उच्चासन ती गादीही इथे उरत नाही. स्थानाचा, मानाचा, ज्ञानाचा कोणताही अभिनिवेश उरत नाही. गुरुस्थानी असलेले समर्थ रामदास गुरुशिष्यातील औपचारिक अंतर दूर करतात. त्या स्थानावरून उतरून आपल्या प्रिय शिष्याच्या जवळ जातात. मित्रत्वाच्या नात्याने कृपाळूपणे त्याच्याशी संवाद साधतात. स्फुट साहित्यातील समर्थांची ही भूमिका जशी विस्मयकारक आहे तशी श्रोत्याची भूमिकाही वैशिष्ट्यपूर्ण आहे. स्फुट साहित्याचा श्रोता नेहमीच शिष्य आहे असं नाही. किंबहुना शिष्यत्वासाठी लागणारी कोणतीही साधना किमान ज्ञान समर्थांनी इथे गृहीतच धरलेलं नाही. समर्थांनी गृहीत धरलंय त्याचं माणूसपण. शहाणे करून सोडावे सकलजन या त्यांच्याच उक्तीप्रमाणे त्यांना प्रत्येक माणूस घडवायचा होता. उच्च नीचतेचे, ज्ञानाचे, स्त्री पुरुषातील भेदाचे अवडंबर मोडून सर्वांशी सुसंवाद साधायचा होता. या सुसंवादासाठीच समर्थांनी स्फुटकाव्य रचलंय. ग्रंथातील औपचारिक मर्यादा, बद्धता या सगळ्या गळून पडल्यावर मुक्त संवादाचं विशाल शब्ददालन मराठी सारस्वतात समर्थांच्या स्फुट साहित्याच्या निमित्ताने निर्माण झालंय.
जया वर्णिती वेदशास्त्रे पुराणे, जयाचे नियोगे समाधान बाणे. तया लागी हे सर्व चांचल्य दीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. मना पाविजे सर्व ही सुख जेथे, अति आदरे ठेविजे लक्ष तेथे. विवेके कुडी कल्पना पालटीजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे. बहु हिंडता सौख्य होणार नाही, शिणावे परी ना तुडे हित काही. विचारे बरे अंतरा बोधविजे, मना सज्जना राघवी वस्ती कीजे.
समर्थांचं साहित्य ही वाङ्मयाच्या क्षेत्रातली रोकडी प्रचिती आहे. वैचारिकता, तर्कशुद्धता, नेमकेपणा आणि अनुभवाधिष्ठित असं हे साहित्य आहे हे जाणवत राहतं. विचारही अनुभवांच्या मुशीतून निघाल्यासारखे अत्यंत सुस्पष्ट. समर्थांची भाषाही खास वळणाची आणि रोखठोक पद्धतीचीच होती. परंतु समर्थांची पदरचना हा एक विलक्षण वेगळा भावानुभव आहे. यात वैचारिकतेपेक्षा भावानुभव अधिक आहे, तार्किकतेपेक्षा मुक्त मोकळेपण आहे आणि कठोरतेपेक्षा रसमधुर अशी आशय घनता आहे. या आणि अशा कारणांमुळेच समर्थांच्या प्रतिभाधर्माला पद हा काव्यप्रकार विशेष प्रिय झाला असावा. त्यांच्या पदरचनांची संख्या पाहता याची निश्चितपणे खात्री पटते. पद हा सुद्धा एक गेय काव्यप्रकार आहे. समर्थांच्या अनेक पदरचनांवर ते पद कोणत्या रागातील आहे याचे निर्देश केलेले आहेत. समर्थांच्या अनेक पदरचनांवर ते पद कोणत्या रागातलं आहे याचे निर्देश केलेले आहेत. म्हणजे गायन वादनानुकूल अशी ही पदं आहेत. या पदातील आशयही अनेक रंगी आहे. कधी त्यात तत्वज्ञान आहे, कधी एखादी नितांत सुंदर निसर्ग प्रतिमा आहे, कधी त्यात नेटक्या संसारात साधलेली अलिप्तता आहे. परमेश्वराच्या प्रती असलेला प्रेमभाव तर त्यात ओतप्रोतपणे भरलेला आहे. चातुर्यपूर्ण असा व्यावहारिक उपदेश आहे. जणू जीवनाचे एक सर्वस्पर्शी चित्र हे समर्थांच्या पदरचनांचं वैशिष्ट्य आहे. हे चित्र आकर्षक रंगसंगतीने, रसरशीतपणे आणि अत्यंत मधुरपणे रंगवलंय. चाफळचं राम मंदिर बांधून पूर्ण झालं होतं. राम आता अवतीर्ण होणार असा दृष्टांतही समर्थांना झाला होता. समर्थांना रामभेटीची विलक्षण तळमळ लागली होती. डोळा लवणं, बाहू स्फुरण पावणं असे शुभ शकून घडत होते. पण तरीही तरीही राम कधी येणार याची फार मोठी प्रतीक्षा त्यांना करावी लागतच होती. नेत्रातून अश्रू ओघळत होते, कंठ सद्गदित झाला होता. अशा भावव्याकुळ अवस्थेत रचलेलं हे पद.
लवे नेत्रपाते, लवे नेत्रपाते, स्फुरे आजी बाहे, लवे नेत्रपाते, स्फुरे आजी बाहे, दीनानाथ हा राम येणार आहे, लवे नेत्रपाते. जयाचे नियोगे सुखानंद लोटे, तया देखता अंतरी बाष्प दाटे, लवे नेत्रपाते.
लळे पाळतो राम आम्हा दिनांचे, लळे पाळतो राम आम्हा दिनांचे, कृपा सागरू भाव जाणे मनांचे, नुपेक्षी कदा संकटी धाव घाली, तया देखता मानसे हे निमाली, लवे नेत्रपाते स्फुरे आजी बाहे, लवे नेत्रपाते.
समर्थांनी देवीची 31 स्तोत्र रचलेत. त्यात शारदा देवी, तुळजाभवानी, रामवरदायिनी भवानी, आदिशक्ती अशी तिची विविध रूपं वर्णिली असल्याचं दिसतं. एका स्तोत्रात समर्थ म्हणतात, जाणीव म्हणजे देव्या, जाणता देव बोलिजे, शिवशक्ती रत्नज्योती वेगळी करिता नये. देवी या शब्दाची फोड किंवा उकल करताना जाणता तो देव आणि जाणत्याच्या ठाई असलेली जाणीव म्हणजे देवी असं समर्थ म्हणतायत. शिवाच्या ठिकाणी असलेली चैतन्यमयी शक्ती किंवा रत्नाच्या अंतर्यामी असलेली प्रकाशमान ज्योती ज्याप्रमाणे अभिन्न आहे, त्याप्रमाणे जाणत्या देवाच्या अंतर्यामी जाणीवरूपी देवी अभिन्नपणे स्थित आहे. समर्थांनी लौकिक पारलौकिक स्तरावरच्या सगळ्या जाणीवांना या कक्षेत आणलंय. अनेक जाणीवांना देवी या रूपात पाहताना देव्या असं अनेक वचन केलंय. देवासमोर देवळाच्या गाभारात असणाऱ्या देवीला समर्थांनी प्रत्येक जीवभूताच्या ठाई असलेल्या जाणीव या रूपात पाहिलंय. ही शक्तिरूपा केवळ गाभाऱ्यात नाही, तर तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या अंतरंगात जाणीव रूपाने स्थित आहे असं समर्थ म्हणतायत. तत्वज्ञानातल्या सगळ्या संकेतांना आणि अध्यात्मातल्या आचरणाला जीवन सन्मुख करून मनुष्य मात्राला चेतना देण्याचं, प्रेरणा देण्याचं कार्य समर्थांच्या या विचारांनी केलंय. देवीच्या स्तोत्रात तिचं वर्णन करताना अनेक विशेषणांची योजना समर्थांनी केली आहे. यातलंच एक स्तवन आपण ऐकूया. रामवरदायिनी माता गर्द होऊनी उठिली, मर्दिले पूर्वीचे पापी आनंदवन भुवनी.
स्वर्गीची लोटली जेथे राम गंगा महानदी, तीर्थासी तुलना नाही, आनंदवन भुवनी, आनंदवन आनंदवन भुवनी. त्रैलोक्य चालिल्या फौजा सौख्यबंध विमोचने मोहीम मांडिली मोठी आनंदवन भुवनी, आनंदवन भुवनी. भक्तासी रक्षिले मागे आताही रक्षिते पहा, भक्तासी दिधले सर्वे आनंदवन भुवनी, आनंदवन भुवनी, आनंदवन भुवनी, आनंदवन भुवनी.
आदिशक्तीची उपासना आणि रामोपासना हा समर्थांच्या भक्तिकाव्याचा मानबिंदू आहे. समर्थांचा राम कोदंडधारी आहे. बुद्धिमत्ता, त्याग, सेवा, पराक्रम अशा गुणांनी समृद्ध धर्मपालक आणि आदर्श राजा आहे. समर्थांच्या संपूर्ण जीवनाला भगवंताचं अधिष्ठान आहे आणि या जीवनाची इति कर्तव्यता रामराज्य स्थापना ही आहे. म्हणूनच समर्थांच्या भक्तिमार्गात त्यांनी श्रीरामाची केलेली निवड ही अत्यंत हेतुपुरस्सर आहे. समर्थांच्या रामोपासनेचं स्वरूप विशाल आणि जीवनव्यापी आहे. प्रत्येक क्षणी जणू हा राम समर्थांच्या सन्निध आहे. तुझवीण रामा मज कंठवेना अशा वेळी मनाच्या उतावीळ स्थितीतही तो जवळ आहे. रणी लोटला राम हा सूर्यवंशी असा अधर्माचा नाश करण्याची वेळ आल्यावरही तो सिद्ध होऊन आलाय. रघुनाथ स्मरोनी कार्य करावे ते तत्काळची सिद्धी पावे असं म्हणताना समर्थांचा राम त्यांच्या कार्याच्या आरंभी, स्थितीत आणि अंतिम क्षणापर्यंत सोबत आहे. समर्थांची ही रामभक्ती आणि त्यामागची प्रेरणा पाहिली की ती स्वांत सुखाय नसून विश्वधर्म असल्याचं समजून येतं. समर्थांना रामभक्तीतून केवळ स्वतःचा परमार्थ साधायचा नव्हता, तर विश्वाचा उद्धार करायचा होता. एखाद्या तीर्थक्षेत्री, एखाद्या घळीत आपल्या परमप्रिय रामाच्या नावाचा जप करण्यात त्यांनी आयुष्याची इति कर्तव्यता कधी मानलीच नाही, तर त्या राघवाचा धर्म जागवण्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य वेचलं. समर्थांची ही विलोभनीय मर्मदृष्टी या ठिकाणी दिसून येते. निशिदिनी जनचिंता लागलीसे उदारा आणि कल्याण करी रामराया जनहित विवरी या आर्त प्रार्थनांतूनही त्यांच्या भक्तीचं, उपासनेचं फलित हे केवळ लोककल्याणाची तळमळ आहे हेच दिसून येतं.
दासनवमी निमित्त विशेष रूपक आत्ताच आपण ऐकलत, उत्कट भव्य तेची घ्यावे. लेखन आणि निवेदन डॉक्टर अपर्णा बेडेकर. सहभाग मोहनबुवा रामदासी आणि श्रावणी अभ्यंकर. निर्मिती सहाय्य अमृता मुळे. सादरकर्त्या नेहा खरे. ही AKSHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.